किंवा बाळासाहेब जानराव, ही सगळी जी मंडळी होती, आमचे अशोक कांबळे, एक आवर्जून मुद्दा त्यांनी मांडला की या संविधानाचा जो सगळा कार्यक्रम आहे हा कार्यक्रम आतापर्यंत आपण आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते हा राबवित आलो, म्हणजे एक प्रकारे त्याला एक जाती असं स्वरूप येत गेलं. पण या वर्षी आम्ही आवर्जून असा प्रयत्न करीत आहोत की हा सर्व भारतीय नागरिकांचा कार्यक्रम असावा आणि अशी एक भूमिका आम्ही घेतलेली आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्याचा प्रत्यय देखील इथं आला. तर ही गोष्ट खरोखरच निश्चितच कौतुकास्पद आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी संविधान वाचवा किंवा संविधान बचाव अशा प्रकारची भूमिका घेतली नाही. मी या ठिकाणी बोलत असताना संविधान आणि त्या संदर्भातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यातल्या राजकारणावर मी अजिबात बोलणार नाही, परंतु जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती मी ठेवण्याचा प्रयत्न करणारच आहे. तर त्यामध्ये संविधान वाचवा असं आपण म्हणतो आणि सातत्यानं संविधान अडचणीत आलेलं आहे की काय, संविधानाला काय धोका तयार झालेला आहे की काय, अशा एका भयामध्ये आपण लोकांना लोटतो आणि त्या संविधानाच्या संदर्भातल्या आपल्या भूमिका घेत राहतो. तर ते देखील त्यांनी या ठिकाणी टाळलेलं आहे आणि त्याला संविधानाचा जागर असं म्हटलेलं आहे. या दोन्ही गोष्टी अतिशय उत्तम आहे. याची सुरुवात खरं तर खूप आधीपासून व्हायला पाहिजे होती. आज संविधानाला अडुसष्ट वर्ष पूर्ण होतील. संविधान अस्तित्वात आलं एकोणीसशे पन्नास साली आणि मग तिथपासून एवढ्या वर्ष गेलेली आहेत, पण याविषयीची जागृती म्हणावी तेवढी झालेली नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. संविधानाशी बाबासाहेब आंबेडकरांचा जो शिल्पकार म्हणून संबंध आला, वस्तुस्थिती अशी आहे की त्या भावनेपोटी बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणून आंबेडकरी विचारांचे लोक संविधानाला एका महान ग्रंथाचं स्वरूप, धर्मग्रंथाचं स्वरूप अशा एका भूमिकेतून आपण बघतो आणि या संविधानाचा आपल्याला अतिशय प्रेम आपण सातत्यानं व्यक्त करत राहतो. आणि त्यामुळं याच्या पलीकडं मग कधी कधी मला असं वाटतं की आपण संविधान आणि बाबासाहेब एवढे डोक्यावर उचलून घेतल्यानंतर मग बाकीचे लोक या संविधानाकडे बघायला थोडे दचकतायत की काय, अशी देखील एक थोडीशी परिस्थिती होते.
पण मी एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी नोंदवतो की बाबासाहेब आंबेडकरांना खऱ्या अर्थानं स्वीकारण्याची प्रक्रिया या देशामध्ये आता सुरुवात झालेली आहे. म्हणजे त्यांच्या जातीच्या विषमते, जात जात प्रथेच्या आणि त्या विषमतेतून आलेल्या पिळवणुकीच्या पलीकडे जाऊन लोक बाबासाहेब आंबेडकरांचा शोध घ्यायला लागलेले आहेत. आणि मी सातत्यानं हे मांडत आलेलो आहे की याच्यासाठी आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यावर आपण बाबासाहेब आंबेडकर कसे सादर करतो याला देखील एक महत्त्व येतं. आपण बाबासाहेब आंबेडकर जर केवळ आपलेच उद्धारक आहेत अशा अर्थानं कवटाळून बसलो तर थोडीशी आपली अडचण देखील होण्याची शक्यता असते. बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला त्यांच्यावर भारतीय राज्यघटना लिहिण्याची जबाबदारी आली, संविधान परिषद एक होती आणि घटना मसुदा समिती एक होती. याच घटना मसुदा समितीचे ते अध्यक्ष होते. एक नेहमी लक्षात घ्या की बाबासाहेब आंबेडकर हे त्या काळातले फक्त एकटे तेच एक विद्वान होते आणि बाकीचे काही विद्वान नव्हते असं एक गृहीत धरून आपण बोलत असतो, त्याच्यात आपण बाबासाहेबांना कमीपणा देतो. भारतामध्ये त्या काळात जागतिक राजकारणाचा अभ्यास असलेले आणि जागतिक सामाजिक संघर्षाचा अभ्यास असणारे प्रचंड लोक होते, परंतु या सर्व लोकांचं नेतृत्व करण्याची संधी बाबासाहेब आंबेडकरांना मिळाली. हा त्याचा अर्थ आहे. म्हणजे बाबासाहेब आणि बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहित असताना स्वतःच्या स्वभावात एक बदल केलेला दिसून येतो. याच्या आधी बाबासाहेब आंबेडकर जे प्रश्न मांडत होते, राऊंड टेबल कॉन्फरन्स पुढे दोन वेळा प्रश्न मांडले किंवा वेगवेगळ्या व्यासपीठावरून त्यांनी प्रश्न मांडले. हे प्रश्न मांडत असताना बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या मताविषयी अतिशय आग्रही असायचे. म्हणजे त्यांनी गांधीजींना विरोध करायला ते डगमगले नाही, गांधीजींना विरोध केला, मोठमोठ्या काँग्रेस पुढाऱ्यांना विरोध केला विरोध केला, जिनांशी देखील त्यांनी विरोध केला, जिनांच्या देखील काही मतांशी त्यांनी विरोध केला. आणि हा विरोध करताना ते डगमगले नाहीत किंवा स्वतःच्या मतांपासून फार ते हलले नाहीत, पण त्यांनी तो विरोध केला. संविधान लिहायची जबाबदारी त्यांच्यावरती आली त्यावेळेला बुद्धाचा एक विचार त्यांच्या मनामध्ये जागा झाला आणि त्यांनी सर्वांशी सातत्यानं चर्चा करत आणि सातत्यानं त्या चर्चेतून निर्णयाप्रत ते आलेले आहेत. एकही गोष्ट अशी नाही की हुकुमशाही पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी लादली. अनेकदा त्यांनी या या घटनेमध्ये जर कोणी ही घटना बदलणार असतील, काय करणार असतील तर मी त्याच्यामध्ये सामील व्हायला तयार आहे, अशा प्रकारची देखील भूमिका त्यांनी मांडली.
त्याचं कारण असं होतं की त्यांनी स्वतः असं काही रेटलं नाही. संविधान सभेमध्ये, म्हणजे संविधान सभा चार पाचशे लोकांची सभा होती ती, आणि उत्तरेपासून दक्षिणेपर्यंतचे विचारवंत त्याच्यामध्ये होते, मोठमोठे अग्रणी त्याच्यामध्ये होते. या सर्व लोकांच्या सहमतीने चर्चेतून त्यांनी निर्णय घेतले आणि चर्चेतून त्यांनी घटनेतलं जे आजचं स्वरूप आहे या स्वरूपात या सर्वांना चर्चेतून त्यांनी आणलं. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो एक भाग होता या भागामुळं ही घटना अतिशय चांगली अशी झाली. वास्तविक भारतीय घटना झाली त्यावेळेला जवळजवळ दीड दोनशे देशाच्या राजकीय घटना झालेल्या, लिहून झालेल्या होत्या आणि त्यामुळं घटनेच्या मध्ये फारसा असा किती फरक असू शकणार आहे, बऱ्याचशा घटनांच्या मध्ये साम्यच होतं. आणि त्यामुळे एक उथळ विधान असं केलं जातं की बाबा बाबासाहेब आंबेडकरांनी काय अमुक गोष्टींचं अनुकरण केलं, एकोणीसशे पस्तीसचा कायदा जसाच्या तसा घेतला, अशा गोष्टी बोलल्या जातात. घटना संदर्भ घटनेच्या संदर्भात जे लोकसभेत बाबासाहेबांनी भाषण केलं त्यात त्यांनी या गोष्टीला अतिशय चोख असं उत्तर दिलेलं आहे की प्रश्न कायदा कोणता घेतला हा नव्हता. एक तर त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की एखादी चांगली गोष्ट असेल तर ती स्वीकारण्यात मला लाज वाटणार नाही, परंतु केवळ कायदा घेतला असा नव्हता, तर हा देश त्यावेळेला राजकीय दृष्ट्या देखील एक नव्हता, संस्थानांच्या मध्ये विभागलेला होता. या देशामध्ये अठरा पगड जाती धर्माची व्यवस्था होती आणि अगदी ग्रामीण भागातला कार्यकर्ता, गाव पातळीवरचा कार्यकर्ता, हे गाव हाच त्याचा भारत देश एवढंच तो बघत होता. अशा परिस्थितीमध्ये या सर्व लोकांना जगामध्ये सुरू झालेल्या एका प्रक्रियेमध्ये आणून सोडायचं राज्य निर्मितीच्या, आणि ही ही प्रक्रिया सुरुवात करायची, ही गोष्ट बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून केलेली आहे. दोन गोष्टींच्या मध्ये आपण ज्या गोष्टींच्या मध्ये चर्चा घटनेच्या संदर्भात जास्त करत असतो ती मला असं वाटतं की या घटनेच्या संदर्भात सर्व भारतीयांच्या मनामध्ये एक आदराची भावना, नैतिक आदराची भावना तयार होणं अतिशय गरजेचं आहे. आणि ही भावना नैसर्गिकरित्या तयार होणारी नाहीये. म्हणजे काही गोष्टी आपण जन्माला आल्यानंतर जन्माबरोबर आपल्याला त्या प्राप्त होतात, तशी घटनेला नैतिक घटनेला नैतिक पाठबळ देण्याची गोष्ट ही काही नैसर्गिकरित्या आपल्याला तयार होणारी नाहीये, ती जाणीवपूर्वक आपल्यामध्ये तयार झाली पाहिजे. आणि यासाठी या देशामध्ये खरं काम होण्याची अतिशय गरज आहे. मला स्वतःला असं ठामपणे वाटतं की भारतीय संविधानाच्या स्व-, संबंधात एक वर्ग भारतीय राज्यघटनेचा कडवा समर्थक आणि एक वर्ग भारतीय राज्यघटनेचा कडवा विरोधक, ही परिस्थिती आपल्याला चालणार नाही. ही परिस्थिती आपल्याला संपुष्टात आणावी लागणार आहे. आणि ही परिस्थिती संपुष्टात आणण्याच्यासाठी म्हणून जेवढ्या काही चर्चांची गरज आहे त्या चर्चा आपण करायला करायला सुरुवात केली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या माध्यमातून अल्पसंख्याक वर्ग हा स्वीकारला, म्हणजे ज्याला आपण थोडक्यामध्ये आरक्षण पद्धती जी बोलतो, त्याचं कारण असं होतं की ज्या वेळेला आपण समतेकडे वाटचाल करतो त्यावेळेला जो वंचित वर्ग आहे या वंचित वर्गाला आपल्या बरोबर घेण्याची गरज असते. या वंचित वर्गाच्या विकासाचं काम करण्याची गरज असते. हे काम करण्याचं ज्या ज्या देशांनी टाळलं त्याच्यामध्ये एका देशाचं तुम्हाला उदाहरण देतो, टांझानिया या देशामध्ये जो काही ब्लॅक काळा समूह आहे त्यातला जो मागास वर्ग आहे त्या मागास वर्गाच्या विकासाचं टांझानियातल्या कुठल्याही समाजसुधारकानं किंवा राजकीय नेत्यानं काही काम केलेलं नाही. आज परिस्थिती काय आहे? सामुद्रिक व्यापार जो चालतो, समुद्रातून जो व्यापार चालतो, त्या व्यापारातल्या अनेक महत्त्वाच्या बोटी ह्या त्या टांझानियाच्या बाजूने जातात. आणि मग तिथला हा जो सगळा वंचित समूहातला समूहातला जो एक टार्गेट वर्ग होता उपेक्षित असलेला, हा वर्ग त्या बोटी अडवतो, त्या बोटींच्या वरती हल्ला करतो आणि मग तिथलं सरकार जे आहे ते सरकार त्या बोट मालक आणि यांच्यात मध्यस्थी करतं आणि या काळ्या लोकांना थोडाफार पैसा द्यायला सांगतं. या पार्श्वभूमीवर भारतीय परिस्थितीचा तुम्ही विचार करा की जर अस्पृश्य समाजाची अवस्था आपण मान्य केली नसती आणि या समाजाला काहीतरी करून यांना ज्ञानाचे दरवाजे उघडे केले पाहिजेत, यांना कसण्यासाठी जमिनी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, यांना पोटाचं साधन दिलं पाहिजे, अशी जर भूमिका घेतली नसती तर गावागावातल्या मराठ्यांचे वाडे सुरक्षित राहिले असते का, याचा सर्वांनी विचार करावा. अतिशय क्रिमिनल अवस्थेला आपण गेलो असतो आणि त्या क्रिमिनल अवस्थेचं उदात्तीकरण झालं असतं. आणि त्यामुळं संविधानाच्या माध्यमातून आरक्षणाची जी तरतूद केली गेली आणि त्यासाठी जे काही वंचित वर्ग एक गणले गेले, शोधले गेले, हे अतिशय महत्त्वाचं काम या संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. हे करीत असताना पुन्हा त्यांनी असे उद्गार काढलेले आहेत की अल्पसंख्याक वर्ग, अल्पसंख्याक म्हणजे अनुसूचित जाती जमाती वगैरे, हा वर्ग आहे हे बहुसंख्याकांनी मान्य केलं पाहिजे. हे मान्य करण्यातच शहाणपण आहे असं त्यांचं म्हणणं होतं. आणि हे जर बहुजन मान्य बहुसंख्याक वर्ग मान्य करणार असेल तर अल्पसंख्याक लोकांच्यावर त्यांनी एक जबाबदारी टाकली की स्वतःचं दारिद्र्य किंवा स्वतःचं अल्पसंख्याकपण हे तुम्ही गोंजारत बसू नका, त्यातून या संधीचा फायदा घेऊन बाहेर पडायचा मार्ग तुम्ही शोधा आणि बरोबरीला येण्याचा मार्ग शोधा. म्हणजे ही व्यापक भूमिका बाबासाहेब आंबेडकरांनी याच्या संदर्भामध्ये घेतली. आज आपण अनेक ठिकाणी तो वेगळा मुद्दा होईल, सगळा आरक्षणाला होणारे कायदे कोर्टा कोर्टातल्या केसेस दाखल होतात वगैरे, या सगळ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी होतील. परंतु हा याच्यातला जो भाग आहे की एकत्र येणं आपल्याला महत्त्वाचं आहे. जरी अल्पसंख्याक असलो, जरी आपण सवलती घेत असलो, आरक्षण घेत असलो, तरी देखील त्याच्यातून लवकरात लवकर मोकळं कसं होता येईल आणि आपल्याला सर्वांच्या बरोबरीला कसं येता येईल याचा विचार या समाजातल्या धुरीणांनी करायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहित असताना एक गोष्ट स्वीकारली. तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर शोषित समाजाच्या प्रश्नांच्यावर सातत्यानं बोलत राहिले, या प्रश्नांच्यावर आंदोलनं केली, मंदिर प्रवेशाचं आंदोलन केलं, तळ्या चवदार तळ्याचं आंदोलन केलं, पिण्याच्या पाण्याचं, हे सगळे आंदोलनं करत आले ते. पण त्यांना बरोबर लक्षात आलं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे जी घटना या ठिकाणी किंवा जे राज्य या ठिकाणी अस्तित्वात येतंय त्याचा त्याची दिशा, त्याच्या विकासाची दिशा ही आता वेगळी असणार आहे. आणि त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या भूमिकेमध्ये भूमिकेमध्ये बदल देखील केलेला आहे. एक उदाहरण त्यांनी दिलेलं आहे आयर्लंडच्या संदर्भातलं. आयर्लंडचं राज्य ज्या वेळेला अस्तित्वात येत होतं त्यावेळेला त्या ठिकाणी असलेला जो मायनॉरिटीचा वर्ग होता प्रॉटेस्टंट, हा प्रॉटेस्टंट वर्ग त्या आयर्लंडमध्ये सामील व्हायला तयार नव्हता आणि त्यामुळं आयर्लंडचं विभाजन व्हायची वेळ आलेली होती. शेवटी शेवटचा प्रयत्न म्हणून आयर्लंडचे जे पंतप्रधान होते, भावी पंतप्रधान, त्यांनी त्या प्रोटेस्टंटच्या नेत्याला विचारलं. ते म्हणाले, तुम्हाला काय सवलती पाहिजे असतील त्या सगळ्या सवलती आम्ही देतो, पण तुम्ही आयर्लंडचं एकत्र राज्य उभं करा, त्याच्यामध्ये तुम्ही या.
त्याला त्यांनी उत्तर असं दिलं की हे तुमचं ज्या सवलती देत आहेत त्या सवलतीची आम्हाला काडीची गरज नाही म्हणाले, आम्हाला आमचं राज्य पाहिजे, तुम्ही आमच्यावरती राज्य करू नका, आमचं राज्य पाहिजे. ही भूमिका त्यांनी तिथे घेतली. भारताच्या संदर्भात जो लढा उभा झाला अस्पृश्यतेच्या विरोधातला, सामाजिक समतेचा लढा उभा झाला, आर्थिक समतेचा लढा उभा झाला, या लढ्याचे सेनानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. परंतु त्यांनी भारतातल्या भारताचं राज्य स्थापन होत असताना त्यांनी ही भूमिका घेतलेली नाही की आम्हाला आमचं वेगळं दलित स्थान द्या, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली नाही. तर याच देशामध्ये राहून आम्हाला विकास करायचा आहे आणि तो तुमच्या खांद्याला खांदा देऊन करायचा आहे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतली. या सर्व पातळीवरती त्यांचं संविधानिक कौशल्य हे अतिशय महत्त्वाचं ठरतं आणि त्यामुळं संविधानाच्या संदर्भात जे जे प्रश्न उभे राहतात त्या प्रश्नांना सामोरं जाताना कार्यकर्त्यांनी अतिशय शहाणपणाची भूमिका घेणं आवश्यक आहे. अनेक लोक बोलतात संविधान धोक्यात आहे. परवा एबीपी माझावर काही दोन तीन महिन्यापूर्वी एक चर्चा चाललेली होती. माझे परिचित, आता सगळेच परिचित आहेत, एक परिचित त्याच्यामध्ये होते ॲडव्होकेट, जीव तोडून ते बोलत होते की असं म्हणे चौदा पानाचं संविधान तयार आहे आणि ते चौदा पानाचं संविधान घेऊन माझ्याकडे एक जण आला आणि त्यानं मला ते संविधान दाखवलं आणि म्हणाला ते तयार आहे, असं त्यानं ते बोललं. आता त्याच्यानंतर दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी माझं त्याचं फोनाफोनी झाली. मग मी त्याला विचारलं की ही गोष्ट खरी आहे का की चौदा पानाचं संविधान तयार आहे? तो म्हणाला हो साहेब तयार आहे. म्हणाला ते तू पाहिलंच का, त्या आला होता त्यानं तुला दाखवलं का? हो म्हणाला साहेब, त्याच्या हातात होतं, त्यानं मला दाखवलं आणि तो म्हणाला लवकरच आम्ही हे संविधान लागू करणार आहोत. मग तू काय केलंस? तर नाही म्हणाला मी ते सगळं बघून घेतलं. मी म्हटलं तू काय केलंस हे आधी सांग. संविधानाचे आपण जर रक्षण करते स्वतःला म्हणतो तर तू त्याला त्याच वेळेला तिथं ठार का नाही केलंस? म्हटलं मी तुला वाचवला असता, पण तू काय ठार करू शकला नाहीस. तू मला टीव्हीवाले कधी बोलवतील आणि तिथं मी जाऊन कधी सांगेन या भूमिकेत होता. याचा स्पष्ट अर्थ असा आहे की संविधान बदलण्याची, संविधान संपुष्टात आणण्याची कोणतीही तरतूद शिल्लक नाही. स्पष्टपणे तुम्हाला सांगतो, या देशाने हजारो करोड रुपये जागतिक नाणेनिधीचं कर्ज घेतलेलं आहे आणि त्या कर्जापोटी दरवर्षी भारताला लिहून द्यावं लागतं की आमच्या देशातली जाती प्रथा ही संपुष्टात आलेली आहे, ती कायद्याने संपुष्टात आलेली आहे, हे अगदी बरोबर आहे, संपुष्टात आलेली आहे. आणि भारताचं ज्या पहिलं पान आपण जे वाचलं ते पान त्यांना पुन्हा पुन्हा पाठवावं लागतं दरवर्षी. तुम्ही ते व्याज भरा नाही तर नका भरू, पण हे त्यांना पाठवावं लागतं, तेव्हा हे कर्ज तुमचं पुढे पुढे जातंय आणि पुन्हा पाहिजे असेल तर पुन्हा आपल्याला मिळतंय. ज्या दिवशी हे संविधान बदललं जाईल त्यावेळेला अमेरिका हा देश स्वतःच्या ताब्यामध्ये घेईल याची जाणीव इथल्या सर्व राज्यकर्त्यांना, आणि त्यामुळं संविधान कोणी बदलणार नाही. जे जे माझ्याकडे येतात मी संविधान बदलणार आहेत अशी भूमिका मांडत त्या त्या लोकांना मी विचारतो की संविधान बदलण्याची प्रोसिजर मला सांग. कोण हे जाहीर करणार आहे संविधान बदलायचं आहे? राष्ट्रपती जाहीर करतील का? संविधानाची शपथ घेऊन ते तिथं बसलेत. पंतप्रधान जाहीर करतील का? एखादा सेनानायक, सेनेचे प्रमुख जाहीर करतील का? मुख्य न्यायाधीश जाहीर करतील का? कोण जाहीर करतील? नाही नाही म्हणे साहेब, पण ते बदल, अरे बदलणार आहेत मान्य आहे, पण ते कोण जाहीर करतील? ती जाहीर करण्याची तरतूद नाही. तुम्हा आम्हा लोकांना विचारल्याशिवाय त्याच्यामध्ये काडीमात्र बदल होणार नाही. आणि याची सर्वांना जाणीव आहे. जे जे बोलतात ना संविधानाच्या विरोधात त्यांनाही जाणीव आहे की हे संविधान जर बदललं गेलं तर या देशामध्ये दंगली झाल्याशिवाय राहणार नाही. कारण या संविधानाचे उपकार काय फक्त थोड्या थोडक्या लोकांना अशातला भाग नाही. महिला वर्ग जो या देशाच्या लोकसंख्येच्या निम्म्याने आहे, ज्या वेळेला हिंदू कोड बिल मांडलं बाबासाहेबांनी आणि लोकसभेच्या बाहेर आले, एक दहा पंधरा महिला त्या ठिकाणी घोषणा देत उभ्या होत्या. माई साहेबांनी बाबासाहेबांना विचारलं की बाबासाहेब तुम्ही यांच्या भल्याचं काम करताय, यांना वडिलांच्या इस्टेटीत वाटा देताय आणि मग हे तुमच्या विरुद्ध घोषणा का देतायत? बाबासाहेब म्हणाले की मी काय करतोय हे त्यांना आज नाही समजायचं, त्यांना जेव्हा समजेल त्यावेळेला ते माझा माझे उपकार मानतील. आणि ती गोष्ट खरी आहे ना. कालपर्यंत स्त्री तुम्ही गुलामगिरीमध्ये ठेवली, पुरुषी व्यवस्था जी आहे त्या व्यवस्थेखाली तिला दाबून ठेवली. आज स्त्री एवढी मोकळी झालेली आहे की तुम्हाला नवऱ्या म्हणजे नवरा आणि बायकोच्या नावावर घरातली सगळी संपत्ती असते. नवऱ्याला जर दारू पिण्याच्यासाठी म्हणून घरातलं एखादं टिनपाट विकायचं असेल डबेवाल्याला तर त्याला बायकोची लेखी परवानगी लागते. हे कायद्याने जे आलेलं आहे हे बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली देण आहे. आणि त्यामुळं संविधान बदलण्याच्या बाबतीमध्ये किंवा संविधान या ठिकाणचं काढून टाकल्यानंतर केवळ आपणच अस्वस्थ होऊ आंबेडकरी विचाराचे लोक असं नव्हे, तर ज्यांना ज्यांना या संविधान संविधानाच्या माध्यमातून संधी मिळालेली आहे ते सर्व लोक या ठिकाणी या संविधानाच्या बाजूने विचार करणारे आहेत, उभे राहणारे आहेत. त्यांना फक्त सोबत घ्यायची ताकद आपल्याला दाखवावी लागणार आहे. आणि त्यामुळं केवळ राजकीय भीती दाखवण्याच्या पोटी या समाजाला घाबरवण्याच्यासाठी म्हणून दोन ते तीन गोष्टींचा उपयोग सातत्यानं राजकारणात केला जातो. त्याच्यामध्ये संविधान बदलणार आहे, तुमचं आरक्षण घालवणार आहे आणि ॲट्रॉसिटीचा कायदा नष्ट करणार आहे. या भीती दाखवून तुम्हाला जे राजकारण केलं जातं त्याच्यातला तो एक भाग आहे. त्याला राजकीय पातळीवर जी उत्तरं द्यायची ती आम्ही देतच राहतो, परंतु तुम्ही देखील हा विश्वास बाळगला पाहिजे की संविधान हे आपल्या इतक्या कमकुवत ताकदीचं बाबासाहेबांनी लिहिलेलं नाहीये. त्याच्यामधला जो विचार त्याला विरोध का होत राहिला, निश्चितपणे आज देखील त्याला जो विरोध होतो किंवा काही लोकांचा विरोध आहे तो केवळ एका भूमिकेमुळे तो विरोध आहे. अर्जुन डांगळे या ठिकाणी आलेले आहेत, अध्यक्षांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. जो होतो तो काय केवळ बाबासाहेबांनी लिहिलेला आहे म्हणून होत नाहीये विरोध, तर हे संविधान या देशातल्या पारंपरिक जी काही एक धार्मिक राज राजवट होती, हिंदुत्वाची राजवट होती, त्या राजवटीच्या पलीकडे गेलेलं आहे. त्या राजवटीचा तो पुढचा भाग राहिलेला नाही, त्याच्या पलीकडे गेलेला आहे. आणि त्यामुळं काही लोकांचा काही लोक संभ्रमामध्ये अडकलेले आहेत. उदाहरणार्थ रामायण महाभारतातल्या ज्या कथा आहेत त्या पद्धतीनं आपण काही सण महोत्सव आपले साजरे करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण तो जो विचार आहे तो संविधानामध्ये नाहीये. संविधानाने त्याला मान्यता दिली नाही किंवा संविधानाने त्याला पुढे नेले नेलेलं नाहीये. याच्यामुळे याला जो काही विरोध होत असेल तो विरोध होतो, याच्या पलीकडे दुसरं काही कारण नाही. आणि जो जो शिक्षणाच्या माध्यमातून प्रगत झाल्यानंतर हा ही जी धार्मिक व्यवस्था आपण जी राजवट म्हणतो प्राचीन काळी, ही काल्पनिक आहे अशा मताशी ज्या वेळेला लोक जातील त्यावेळेला ते देखील या संविधानाचं समर्थन करतील आणि या संविधान या संविधानानं हा देश आज आपला इतका पुढे गेलेला आहे तो आणखीन गतीनं पुढे जायला मदत होईल, या विषयीचा मला कुठल्याही प्रकारचा संदेह उरलेला नाही. मला वाटतं या विषयावरती उद्घाटक म्हणून बोलत असताना जास्त बोलण्यापेक्षा एवढंच बोललेलं बरं आहे. पण आणखीन जे काही मुद्दे आहे कधीही तुम्ही बोलवलं, कधीही तुम्ही सांगितलं किंवा कोणी माझ्याशी व्यक्तिगत फोनवर जरी मला विचारलं तरी मी त्यांना सांगत असतो, हे सगळे मुद्दे सांगता येतील.
पुण्यातले कार्यकर्ते या मुद्द्यांच्या जवळपास, मी मांडलेल्या सर्व मुद्द्यांच्या जवळपास येऊन याचा जागर सुरुवात करतात. त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. त्यांच्या त्या जे काही कट्टा ते दौड इथपर्यंतचा जो काही सगळा प्रवास आहे त्या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय भीम.